पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या कारेगाव करडे रोडवरील हेमलता बाबासाहेब जासूद यांची जमीन काही अटी व शर्तींवर श्याम परिलाल गावडे यांनी साठेखत करून घेतली होती. परंतु व्यवहार पूर्ण न होताच गावडे यांनी तिचे प्लॉटिंग करून लोकांना विकल्याचा व चुकीचा व्यवहार करून फसवणूक केल्याचा आरोप जमीन मालक श्रीवसौ जासूद यांनी केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार कोर्टाची स्टे ऑर्डर असतानाही दस्त झालेले आहेत. गावडे यांनी सदर जमिनीचे प्लॉट विक्री करत त्याचे दस्त जवळ असणाऱ्या Shirur येथे न करता तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक कार्यालयात केलेत. विशेष म्हणजे आजही हेमलता बाबासाहेब जासूद यांच्याच नावे सातबारा आहे. या संदर्भात त्यांनी शिक्रापूर पोलिसात गावडे विरोधात रीतसर तक्रार देखील केली असून त्यामुळे गावडे विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल झालेत. मात्र अशा व्यवहारात सर्वसामान्य नागरिक बळी पडत असून लोकांनी खातरजमा करूनच व्यवहार करण्याचे आवाहन जासूद यांनी केले. परंतु आता प्रश्न हा निर्माण झालाय की चुकीचे दस्त करणाऱ्या दोषी अधिकारी व इतरही कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का, हे पाहणे गरजेचे आहे. नेमके काय घडलंय या प्रकरणात, याबाबत आपलाआवाज केबल टीव्ही चॅनलशी बोलताना बाबासाहेब जासूद यांनी सर्व खुलासा केलाय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
नमस्कार, मी बाबासाहेब जासूद, हेमलता जासूद आणि मी आम्ही दोघे पती पत्नी आहोत. दोन हजार सतराला आम्ही श्याम परिलाल गावडे यांच्याबरोबर एक बाबुळसर तालुका Shirur येथे गट नंबर पाचशे एकवीस ह्या जमिनीचा साठेखत आणि कुलमुखत्यार करून त्यांना एम I D सीचा एम I D सीचा इतर हक्कामध्ये जो शेरा आहे तो काढण्यासाठी व आमच्या आमच्या वतीने इतर बाबी जे काय असतील, सरकारी कामं असतील किंवा खरेदी विक्रीची बोलणी असतील, हे करण्यासाठी त्यांना आम्ही कागदपत्र करून दिले होते. परंतु त्यांनी एम I D सीचा शिक्का काढण्याऐवजी कुलमुखत्यार आणि साठेखताच्या आधारे आहे तशीच जमीन त्यांच्या स्वतःच्या नावा नावावरती करून पुढे अनेक लोकांना बेकायदेशीर बेकायदेशीर असे प्लॉटिंग करून माझ्या माहितीनुसार साधारण जे मी डॉक्युमेंट बघितलेत त्यामध्ये साधारण तीस लोकांना, तीस प्लॉटधारकांना त्यांनी बेकायदेशीरपणे खरेदी खत करून दिलेले आहेत आणि त्यांचीसुद्धा फसवणूक केलेली आहे. आज रोजी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे आमच्या तक्रारीनुसार श्याम परिलाल गावडे राहणार वाडेबोल्हाई पुणे यांच्यावरती सविस्तर असा चारशे वीस कलम चारशे वीस, चारशे पाच आणि पाचशे सहा अशा भारतीय दंडसंहिता अठराशे साठनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आज रोजी जमिनीचा सातबारा माझ्या पत्नीच्याच नावाने आहे. हा सातबारा सप्टेंबर दोन हजार बावीसचा आहे. तरीसुद्धा श्याम गाव श्याम गावडे याने पुढे बेकायदेशीरपणे प्लॉटिंग करून तीस लोकांना खरेदीखत करून दिलेले आहे. तर मला इथे हेच सांगायचं आहे की आज रोजी जी माझी जमिनीचा जो त्यांनी बोगस असा खरेदीखत दस्त मारलेला आहे तो आम्ही सविस्तर कोर्टामार्फत रद्द करून जमीन परत मिळवणार आहे. तेव्हा ज्या इथे जे तीस लोक फसलेले आहेत त्यांनी आज त्यांना न्याय मिळवण्यासाठी, कारण ज्यावेळी मी हे दस्त रद्द करू तेव्हा ऑटोमॅटिकली पुढचे दस्त हे रद्द होणार आहेत. तेव्हा ह्या लोकांना पुढचा न्याय मिळवण्यासाठी इमिजिएटली म्हणजे तात्काळ त्यांना एकतर पोलिसाकडे जावं लागेल किंवा कोर्टाचा दरवाजा खटकारावा लागेल, तेव्हाच त्यांना न्याय मिळू शकतो, अदरवाईज त्यांना न्याय मिळू शकत नाही. आणि आज रोजी माझं लोकांना आव्हान असेल, सामान्य लोकांना आव्हान असेल, ज्यांनी स्वतःचं रक्त आटवून छोटंसं एक ठुमकदार आपलं घर असावं ह्या दृष्टीने जर त्यांनी ते प्लॉट घेतलेला असेल किंवा अजून काही मा माझ्या जमिनीच्या व्यतिरिक्त अजून कुठे घेत असतील तरी त्यांनी ह्या बे बेकायदेशीर व्यवहारापासून थोडंसं दक्ष राहावं, जेणेकरून इथून पुढे लोकांची, सामान्य लोकांची फसवणूक होणार नाही.
मी हेमलता जासूद, श्याम गावडे, राहणार वाडे बोलाई, पुणे यांनी माझ्या केलेल्या फसवणुकीबद्दल शिक्रापूर पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला व मला न्याय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जमीन मालकाचा विश्वास संपादन करायचा आणि त्यांच्या जमिनीचे बेकायदेशीरपणे खरेदीखत मारायचे व प्लॉटिंग करून पुढे अनेक लोकांना विकायचे, असा बेकायदेशीर व्यवहार सर्रासपणे सगळीकडे चालू आहे आणि त्याला ज त्याला सर्वसामान्य जनता बळी पडत आहे. माझा विश्वास संपादन करून श्याम गावडे याने जो दस्त बेकायदेशीर दस्त करून घेतला आहे तो मी कोर्टामार्फत रद्द करणार आहे. मी येथे आवाहन करते की या बेकायदेशीर व्यवहाराला सामान्य जनतेने बळी पडू नये. माननीय जिल्हाधिकारी साहेब व इतर अधिकारी यांनी जर का यामध्ये थोडेसे लक्ष घातले तर असे बेकायदेशीर दस्त होणार नाही व सामान्य जनता याला बळी पडणार नाही. धन्यवाद.